राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या. बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 26 नोव्हेंबर 2024, वार मंगळवार. पाहूया आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या. सरकारची घोषणा मात्र अंमलबजावणी नाही, शेतकऱ्यांमध्ये उठतोय नाराजीचा सूर. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची अडचण काही थांबत नाहीये. केंद्र सरकारनं 15% ओलावा असलेल्या सोयाबीनसाठी खरेदीची परवानगी दिल्याचा दावा केला, परंतु अद्यापही 12% ओलाव्याच्या मर्यादेतच खरेदी सुरू आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी नागपूरमध्ये निवडणुकीच्या प्रचारादरम्यान शेतकऱ्यांना दिलासा देणारं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार 15% ओलाव्याच्या सोयाबीनसाठी खरेदीची अधिसूचना काढली होती. मात्र प्रत्यक्षात खरेदी केंद्रावर याची अंमलबजावणी होताना दिसत नाहीये. खरेदी केंद्राच्या मते त्यांना अद्याप 15% ओलाव्याचा सोयाबीन खरेदीसाठी अधिकृत आदेश प्राप्त झालेले नाही. नाफेड आणि NCCF यांनी राज्य सरकारकडून आदेश मिळाल्याशिवाय केंद्रांना सूचना देणं शक्य नसल्याचं स्पष्ट केलंय. मात्र राज्यातील निवडणुका आणि आचारसंहिता संपल्यानंतरही राज्य सरकारनं अद्याप तसा निर्णय घेतलेला नाही. परिणामी शेतकऱ्यांचे 15% ओलाव्याचे सोयाबीन खरेदी न झाल्यानं त्यांना आर्थिक तोटा सहन करावा लागतोय. केंद्रानं परवानगी दिल्यानंतरही राज्य सरकारच्या आदेशाच्या प्रतीक्षेत खरेदी प्रक्रिया रखडली आहे. निवडणुका संपल्यानंतर नवीन सरकार स्थापन होईपर्यंत हा मुद्दा लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. शेतकरी सरकारच्या आश्वासनावर विश्वास ठेवावा की नाही असा प्रश्न निर्माण झालाय. राज्य सरकारनं तत्काळ निर्णय घेऊन खरेदीची प्रक्रिया सुरू करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. यावर तुमचे मत काय आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याच प्रसार माध्यमांवरती सोयाबीनला 5000 रुपये भाव मिळत असल्याच्या बातम्या प्रसारित होत आहेत. खरंच तुमच्या भागात 5000 रुपये भाव मिळतोय का? हे देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राज्यात गारठा वाढला, जागोजागी पेटल्या शेकोट्या. उत्तरेकडील थंड वाऱ्यांच्या प्रवाहामुळे राज्यात गारठा वाढलाय. किमान तापमान हंगामात प्रथमच 10 अंशाखाली घसरल्यानं परभणी, धुळे आणि निफाड इथं हुडहुडी वाढली आहे. आज दिनांक 26 नोव्हेंबर रोजी किमान तापमानात घट होण्याची शक्यता असून उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये हुडहुडी वाढत जाण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. दरम्यान परभणी येथील वसंतराव नाईक कृषी विद्यापीठामध्ये राज्याचे यंदाच्या हंगामातील निचांकी 9.6 अंश तापमानाची नोंद झाली आहे. धुळे येथील कृषी महाविद्यालय आणि निफाड येथील गहू संशोधन केंद्रात 10 अंश तापमानाची नोंद झालेली आहे. अनेक ठिकाणी किमान तापमान 13 अंशापेक्षा खाली आहे. उर्वरित राज्यात किमान तापमानाचा पारा घसरू लागलाय.
महाराष्ट्रात अनेक ठिकाणी कमाल तापमानाचा पारा 30 अंशाच्या खाली आलाय. कोकण आणि विदर्भात 30 अंशाच्या वर असला तरी कमाल तापमानात घट होतीये. सोमवार दिनांक 24 रोजी नोव्हेंबर रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये सांताक्रूज इथं उच्चांकी 34.1 अंश तापमानाची नोंद झाली आहे. आज दिनांक 26 नोव्हेंबर रोजी किमान तापमानात घट होत गारठा वाढण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. बंगालच्या उपसागरात वादळी प्रणालीचे संकेत. विषुववृत्तीय हिंद महासागरावरील कमी दाबाचं क्षेत्र सोमवार दिनांक काल रोजी 25 नोव्हेंबर रोजी तीव्र झालंय. वायव्य आणि उत्तर दिशेकडे सरकत असलेल्या या कमी दाब क्षेत्राचे मंगळवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी वादळी प्रणालीत अर्थात डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर होणार आहे. ही प्रणाली तामिळनाडू आणि श्रीलंकेच्या किनाऱ्याकडे झेपावण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. निवडणूक संपताच शेतकऱ्यांना दणका, दूध दर खरेदी दरात 3 रुपयांची कपात. गोकुळ दूध संघानं गाईच्या दुधाच्या खरेदी दरात प्रति लिटर 3 रुपयांची कपात केली असून त्यामुळे आता 30 रुपये झालेला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील इतर दूध संघांनीही असंच पाऊल उचलल्याचं समजतंय. निवडणुका संपताच शेतकऱ्यांसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. गोकुळनं खरेदी दर कमी केल्यानं शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे, कारण विक्री दर मात्र प्रति लिटर 48 रुपये कायम ठेवण्यात आलेले आहेत. खरेदी दरात कपात का करण्यात आली यावर प्रश्न उपस्थित होत आहेत. निवडणुकीनंतर घेतलेला हा निर्णय शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीसाठी हानिकारक ठरू शकतो. दूध उत्पादक शेतकऱ्यांना या कपातीमुळे मोठा तोटा सहन करावा लागणार आहे. विक्री दर कायम ठेवून फक्त खरेदी दर कमी केल्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न घटणार आहे. हा निर्णय शेतकऱ्यांसाठी धोकादायक आहे आणि तो या बदलाला कसे प्रतिसाद देतात हे महत्त्वाचं ठरणार आहे. शेतकरी संघटनांकडून या निर्णयावर प्रतिक्रिया येण्याची शक्यता आहे. प्रशासनाने या समस्येवर लवकरच उपाय शोधावा अशा शेतकऱ्यांची मागणी आहे. या मुद्द्यावर तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मुख्यमंत्री पदाचा पेच कायम, भाजपची विधिमंडळ पक्षाची बैठक लांबली, फडणवीसांच्या नावाची चर्चा. राज्यात अपक्षांसह 137 जागा मिळवलेल्या भाजपमध्ये 2 दिवसानंतरही मुख्यमंत्री पदाचा पेच कायम आहे. 26 नोव्हेंबर रोजी 14व्या विधानसभेची मुदत संपत असली तरीही भाजपनं सध्या मुख्यमंत्री पदाची निवड चर्चेच्या फेरीत ठेवलेली आहे. दरम्यान भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी एका इंग्रजी दैनिकाला दिलेल्या माहितीनुसार देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलंय, तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना उपमुख्यमंत्री पदावर वर्णी लावण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. शिवसेना शिंदे गटानं आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटानं गटनेतेपदाची निवड केली आहे, तर भाजपनं अद्याप विधिमंडळ पक्षाची बैठकच बोलावलेली नाही. गटनेता ही निवड विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत नव्हे तर दिल्लीत होणार असून वरिष्ठ पातळीवरून आलेल्या नावावर बैठकीत औपचारिक शिक्कामोर्तब केलं जाईल. गटनेता निवडीची प्रक्रिया लांबल्यानं देवेंद्र फडणवीस दिल्लीला रवाना झाले.
MPSCला हवी कायदेशीर मान्यता, सर्वोच्च न्यायालयाकडून स्थापित समितीची शिफारस. गेल्या 2 दशकांपासून देशात कृषी क्षेत्रावर संकट ओढवले असून शेतकऱ्यांचा कर्जबाजारीपणा वाढत आहे. याकरता एक उपाय म्हणून किमान आधारभूत किमतीत अर्थात MSP कायदेशीर मान्यता देण्याची शिफारस सर्वोच्च न्यायालयानं स्थापन केलेल्या समितीनं आपल्या अंतरिम अहवालात केली आहे. देशभरातील शेतकरी वर्ग आत्महत्येच्या साथीचा सामना करत असल्याची गंभीर नोंद समितीनं या अहवालात घेतली आहे. कृषी बाजारभाव, पीक विमा, नुकसान भरपाई तसेच शासकीय योजनांची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.